कोल्हापुरातल्या रमणमाळा परिसरात जो पोस्ट ऑफिस आहे या कार्यालयात आमदार सतेज पाटील, माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्ते हे 2 लाख फॉर्म घेऊन आता पोहोचलेले आहेत. ते आता या पोस्ट ऑफिसमध्ये येऊन हे सर्व फॉर्म भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पाठवण्यात येणार आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये Mahadevi हत्तीनीला परत करा अशा मागणीचा आशयाचे हे फॉर्म आहेत आणि या फॉर्मला कालपासून केवळ 48 तासामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि 2 लाखाहून फॉर्म आता जमा झालेले आहेत. त्यामुळे आता हत्तीनीला वाचवण्यासाठी किंवा परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी सुरू केलेलं हे आंदोलन आता तीव्र झालेलं आहे आणि हे जे फॉर्मचे गट्टे आहेत हे गट्टे आता काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, नांदणीतले कार्यकर्ते असतील, हे सर्व रमणमाळा पोस्ट ऑफिसमध्ये घेऊन आलेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि रमणमाळा पोस्ट ऑफिस मधले जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे राष्ट्रपतींना पाठवण्यासंदर्भात हे सर्व अर्ज आता सुपूर्द करण्यात येत आहेत. काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी कालपासून गुगल फॉर्मद्वारे हत्तीनी संदर्भात आपलं मत नोंदवा आणि हत्तीला परत करण्यासंदर्भात आपल्या सूचना नोंदवा असं आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये 48 तासामध्ये 2 लाखाहून अधिक फॉर्म हे जमा झालेले आहेत आणि आता हे फॉर्म राष्ट्रपतींना पाठवण्यात येणार आहेत. आता सध्या हे फॉर्म कोल्हापुरातल्या रमणमाळामध्ये घेऊन आले आणि ते पोस्ट अधिकाऱ्यांना देण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे.